नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Poonam तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. हे बघा, आम्ही माहे मी माहेरी चालली होती तर बघा इथे सागराच्या बसस्टँडवर आले होते. इथे एकही गाडी अवेलेबल नव्हती. पाऊण तास वेट केल्यानंतर मला ही एक गाडी मिळाली, काळी पिवळी. त्याच्यामध्ये बसून गेली. पहिले तर आम्ही दोघंच जण होतो, नंतर एवढी गर्दी वाढली कारण की त्या रूटवर एक पण एकही बस नव्हती. आणि नंतर आम्ही इथे पांढरकवड्याच्या बसस्टँडवर आलो, पोचलो होतो. हे बघा इथे इथे पण मी दोन तास वेट केला, पण मला एकही गाडी नाही मिळाली. आणि नंतर अद्वय एवढा बोर झाला होता. आणि नंतर ही एक बस आदिलाबाद बस मला लागली आणि त्या बसने आम्ही आता निघालो बोरीकडे. <clears throat> बघा कशा बस मिळाली तर किती खुशी झाली होती, आनंद झाला होता. आणि बसमध्ये काही चाटक चुटक खायला तर आपल्याला लागतेच. मी ते व्हिडिओ शूट करत होते तर लोकांचं रिॲक्शन बघा कसं होतं. बघा आता आम्ही पांढरकवड्याच्या बाहेर पडलो. इथे बघा पांढरकवडा किती स्वच्छ आणि मस्त वाटतंय. सकाळचं वातावरण होतं आणि इथे ट्रॅफिकचं खूप हे आहे, ट्रकची वगैरे रहदारी खूप जास्त असते. हे बघा हे जे वातावरण किती छान आहे, किती हिरवंगार वाटत आहे सगळीकडे. थोडा वेळ बाहेरचा निसर्ग बघितल्यावर आता आले हे तिकीट काका तिकीट काढायसाठी. नंतर आम्ही पोचलो इथे बोरीला. बोरीला पण एकही गाडी आम्हाला भेटली नाही. शेवटी मला माझ्या बाबाला बोलवायला लागलं. अद्वय बघा किती कंटाळा करून राहिला. माझे बाबा आले मला न्यायला. मग आम्ही पोचत आहोत आता घरी. आणि लगेच मग आम्हाला भेटली आहे ट्रेन.
हो, मी बाहेर चाललो, ड्रायव्हिंग करतो आम्ही. नंतर करतो मी फोन. नाही, इकडे आंध्रामध्ये चाललो.
लाल परीने आम्हाला ह्यावेळेस खूप त्रास झाला. एवढ्या सगळ्या अडचणीतून आम्ही पोचलो आता माझ्या गावाला. हे बघा, हे आहे माझ्या मोठे बाबाचं घर. मोठे मोठे बाबा बाहेर बसले आहे आणि हे आहे दादाचं दुकान. आणि लगेच आता आम्ही पोचलो आमच्या घरी. आता हे बघा, हे आहे माझं घर. तर चला तर मग मी आता माझं मी व्हिडिओ इथेच एंड करते. लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आलो माझ्या घरी. Bye bye.